नमस्कार, स्वागत आहे Kokan family in U S A ह्या चॅनलवर. सो सगळ्यांना माहिती आहे आत्ताच दिवाळी झाली आणि अशीच एक दिवाळी पार्टी सगळे मराठी बांधव एकत्र होऊन साजरी केलेली दिवाळी पार्टी आम्ही अटेंड केली लॉस एंजलिसमध्ये. सो महाराष्ट्र मंडळ Los Angeles M M L A म्हणून ही एक मोठी महाराष्ट्र मराठमोळी ऑर्गनायझेशन आहे. सो इथे सगळे मराठी सण सेलिब्रेट होत असतात आणि ह्या वर्षी ह्या संस्थेला पन्नास वर्ष पूर्ण झाली, त्याच्यानिमित्त खूप मोठा प्रोग्राम होता. तर ह्याचा पूर्ण व्हिडिओ मी अजून एक चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो पाहिला नसेल तर त्या नक्की पहा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. सो या प्रोग्राममध्ये आम्ही एक फॅशन शो केलेला आणि तो मी आता फॅशन शो तुम्हाला इथे दाखवते. सो नक्की पहा पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत.
मिरवणे जणू फॅशन शो नाही का? मंडळाला पन्नास वर्ष पूर्ण झालीत आणि मागील त्यांचा सोहळा आपण आता साजरा करूया आणि सुरुवात करूया पुढच्या फॅशन शोला. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे त्यांच्यासाठी.
आगतम स्वागतम सुस्वागतम. यंदाचा हा सोहळा आपणा सर्वांसाठी खूप खास आहे आणि अशा या सुवर्णमयी सोहळ्याला मराठी चित्रपटसृष्टीच्या रुपेरी क्षणांची जोड मिळाली तर काय बहार येईल ना? नक्कीच. एकोणीसशे तेरा साली दादासाहेब फाळके यांनी चित्रपटसृष्टीचा पाया रोवला आणि त्यातूनच जन्माला आली आपली मराठी चित्रपटसृष्टी. आजच्या या धकाधकीच्या जीवनात आपल्याला सुखद आनंद देणाऱ्या या सिनेसृष्टीला तब्बल एकशे दहा वर्षे लोटली आहेत आणि हा मराठी सिनेसृष्टीचा प्रवास निरंतर सुरू आहे व आपल्यासारख्या रसिक प्रेक्षकांना आनंदाची अनुभूती नित्य रोजच देत आहे. आज जेव्हा महाराष्ट्र मंडळ ऑफ लॉस एंजलिस एवढा भव्य सोहळा साजरा करतोय, तर अशा वेळी महाराष्ट्राला मिळालेल्या सिनेसृष्टीच्या वारशाला कसे बरे विसरता येईल? म्हणूनच मराठी चित्रपटसृष्टीला मानवंदना देत चंदेरी दुनियेतील सोनेरी क्षण एकत्र गुंफत आम्ही एक आगळा वेगळा कार्यक्रम घेऊन येत आहोत. गेल्या पन्नास वर्षातील गाजलेले चित्रपट, नावाजलेले कलाकार, सदाबहार गाणी हे सादर करण्यासाठी काही प्रज्ञावंत मंडळी घेऊन येत आहेत हा अभूतपूर्व असा फॅशन शो. पिंजरा, जैत रे जैत पासून ते अगदी सैराट व बहरला मधुमासहा अशा सुंदर गाण्यांवर आधारित असा हा Fusion Fashon show. चला तर मग, तयार आहात ना ही चंदेरी न्यारी दुनिया बघायला? सादर करीत आहोत मराठी पाऊल पडती पुढे, एक आगळा वेगळा फॅशन शो.
अग चटक चांदणे चतुर कामिनी, काय म्हणू तुला, तू हायस तरी कोण? कोण? व्हाय व्हाय कोण?
छबीदार छबीली तोऱ्यात उभी, छबीदार छबीली तोऱ्यात उभी, जशी चांदणी चमचम उभी. आवदाची बा गावात होईल शोभा, हे वागणं बरं नव आहो दाजीबा, गावात होईल शोभा हे वागणं बरं नव.
जसं जीवात जीव घुटमळ तसं फिरतीच वाढतंय बळ. तुझ्या तोंडाला तोंड माझं मेळ, हगन हे बघून दुश्मन जळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. चल ग राणी गाऊया गाणी, फिरूया पाखरा संग.
रामाच्या पायात गडबड वाऱ्यात अंगाला भिडू दे अंग.
हे जवा तुझं न माझं जुळ, पाणी थेंब थेंब गळ.
ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. घुंगराच्या तालावर, ढोलकीच्या तालावर, घुंगराच्या तालावर, मी नाचते, मी डोलते, चिंताच्या दरबारात, ढोलकीच्या तालावर.
अरे ही मनात खसली, ही नवरी असली, अरे ही मनात खसली, तिचा नखरा पाहून काळीज उडतंय हो. धक धक धक.
नवरा असला अरे हा कोपऱ्यात बसला, हा नवरा असला अरे हा कोपऱ्यात बसला, मन येता जाता
नवरी असली, अरे ही मनात खसली हो.
शरण आले राया तुला रे, विसरताले केले सतार, शरण आले राया तुला रे.
Ubuntu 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 आहे तरी काय, वीस गुणे चाळीस पायवाली गोगलगाय. उबुंटू उबुंटू आहे तरी कुठे, एका फुलपाखराला वीस पंख जिथे.
तुझी माझी जोडी जमली ग, अशी झक्कास पोरगी पटली. तुझी माझी जोडी जमली ग, अशी झक्कास पोरगी पटली. गोरी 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 गोरी, इश्काची नोट ही वटली, हाय हाय.
लाडी गोडी अशी केलीस तू की पतंग माझी कटली. लाडी गोडी अशी केलीस तू की पतंग माझी कटली.
निळ्या निळ्या नभात या लोकांची प्रीती
तुझी माझी जोडी जमली ग अशी झक्कास पोर.
की मोहमाया पुनव चांदन न्हाले, सोन्यात सजले, रुपात भिजले, रत्न प्रभात नुल्याले. ही नटली थटली जशी उमटली चांदणी रंग महाली. मी यौवन भिजली पाहून थिजली इंद्रसभा भवताली.
पहिल्या धाराला काळीच केलंय बाद, ए काळीच केलंय बाद. ही पोली साजूक तुपातली, तिला मावऱ्याचा लागलाय नाद. पहिल्या धाराच्या प्रेमानं साला, ए पहिल्या धाराच्या प्रेमानं साला काळीच केलंय बाद, हे काळीच केलंय बाद. ही पोली साजूक तुपातली, तिला मावऱ्याचा लागलाय नाद.
आली उमलून माझ्या गाली, प्रीत नवी मखमाली रे. बहरला हा मधुमास नवा, घाली साद तुला मन घाली, तू नजरी भवताली रे. सुचवना तूच उपाय आता.
हे भाऊ तू काय झालं मला सांग. ए झालं गेलं लय झालं लय झालं वय झालं आता थांब. कुणीतरी तुला छळलंय, मन लय चुरगडलंय, आतमध्ये लय जडलंय, तुला कसं नाही कळलंय.
मन माझं लय गडबडलंय, धक्का बसला धडधडलंय, तडफडलंय धडपडलंय, वॉटर मारून बडबडलंय. मला येड लावलंय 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 लावलंय, तिनं येड लावलंय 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 लावलंय. मला येड लावलंय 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 लावलंय, तिनं येड लावलंय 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 लावलंय.
कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर, कसरत तारेवर. नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासू भार, जीव घेण्यावरती लाया, हिडताना आर पार. जीव तुझा भाच्या परी, रोज होई खाली वर, खिडकीला भिडणारी आगर.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण.
तो काळ विसाव्या शतका आरंभीचा, या जगी चित्रपट बनू लागले होते. वारसा आम्हा जरी होता अष्टकलांचा, हे तंत्र आमच्या देशी आले नव्हते. पण करुणी ठाम निर्धार योगी वृत्तीने, फाळके ऋषींनी खडतर व्रत आचरले. अर्जुनास जैसे लक्ष एकची डोळा, जे अशक्य होते शक्य तयानी केले. मग कथा घेऊनी हरिश्चंद्र राजाची, या चित्रसृष्टीचे पहिले पाऊल पडले. शनिवार तीन मे एकोणीसशे तेरा, भारत भूमीवर चलत चित्र अवतरले, नवतेजाने मने उजळली, घडली ऐसी किमया. सात समुद्रा पार मराठी चित्रध्वजा आम्ही नेऊ. उच्च प्रतीच्या कलागुणाचे नजराणे आम्ही देऊ. रसिकजनाचे जीवन सारे आनंदाने पूर्ण भरू. भव्य दिव्य दृक श्राव्य कलेचे सर्वार्थाने चीज करू.
तर जो आता तुम्ही हा फॅशन शो बघितला त्याच्यामागे खूप मेहनत होती, कारण मागचा एक महिना आम्ही ह्या फॅशन शोची प्रॅक्टिस करतोय. ही सगळी लोकं वेगवेगळ्या ठिकाणाहून ए-, अ, एक यायची, एका ठिकाणी आम्ही जमायचो पार्कमध्ये आणि तिथे प्रॅक्टिस करायचो. ज्या ऑर्गनायझर होत्या त्यांनी पण खूप, अ, मेहनत घेतली ह्याच्यामागे. तो सगळे त्यांची व सगळ्या टीमची मेहनत आहे ह्या फॅशन शोमध्ये. आणि अशा प्रकारे आम्ही हा फॅशन शो आज इथे सा-, सादर केला. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, स्वतःची काळजी घ्या.